नमस्कार मित्रांनो, मी सचिन. आज विषय घेऊन येतोय दिवाळी. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि प्रकाशाचा सण आहे. या सणाला प्रकाशाचा सण म्हणतात, कारण या दिवसात आपण आपल्या घराभोवती दिवे लावून अंधार दूर करतो आणि आनंदाचा प्रकाश पसरवतो. दिवाळीचा सण साधारणपणे पाच दिवसांचा असतो. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. नरक चतुर्दशीला आपण शरीराला उटणे लावतो, लवकर उठून स्नान करतो आणि फटाके फोडतो. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण लक्ष्मी मातेची पूजा करून घरात सुख, शांती, संपत्ती येण्यासाठी प्रार्थना करतो. पाडव्यानिमित्त नवरा बायको एकमेकांना भेटवस्तू देतात आणि भाऊबीजेच्या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळते. या दिवसात सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. रस्ते, घरे, दुकाने दिव्यांनी सजलेली असतात. मुले मोठे सगळेच नवीन कपडे घालतात, रांगोळ्या काढतात, गोडधोड पदार्थ खातात. विशेषतः लाडू, करंजी, चकली, शंकरपाळी असे अनेक पदार्थ बनवले जातात. दिवाळी म्हणजे फक्त फटाके आणि मिठाई नाही, तर आपल्यामधील एकोप्याचा आणि प्रेमाचा संदेश देणारा सण आहे. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, फटाके फोडताना काळजी घ्यावी, प्रदूषण कमी करण्यासाठी पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करावी. शेवटी एवढंच सांगू इच्छितो, दिवाळीचा प्रकाश आपल्या जीवनात सदैव उजळत राहो. आनंद, प्रेम आणि समृद्धी आपल्या सर्वांच्या घरात नांदो. विचारपूर्वक आहे फक्त कडून आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.